एका सुंदर आणि आधुनिक शहरात, जिथे उंच इमारती आकाशाला गवसणी घालत होत्या आणि वेगवान जीवनशैली लोकांच्या नित्यक्रमाचा भाग बनली होती, तिथे एका शांत कोपऱ्यात भगवान शंकराचे एक सुंदर मंदिर होते. हे मंदिर आधुनिक बांधकामाच्या गर्दीत एक पारंपरिक आणि आध्यात्मिक ओएसिससारखे भासत होते. याच मंदिरात नियमितपणे पूजा करण्यासाठी एक तरुण मुलगी येत असे. तिचे नाव होते अंकिता. अंकिता एक समजूतदार, धार्मिक आणि शांत स्वभावाची मुलगी होती. तिचे बोलणे नेहमी मृदू असे आणि तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारची शांती झळकत असे. लहानपणापासूनच तिला अध्यात्माची ओढ होती आणि तिचे मन नेहमी देवाच्या चिंतनात रमलेले असे. ती रोज ऑफिसला जाण्यापूर्वी थोडा वेळ काढून मंदिरात जात असे आणि आपल्या दिवसाची सुरुवात देवाच्या आशीर्वादाने करत असे. एके दिवशी जेव्हा अंकिता मंदिरात प्रार्थना करत होती, तेव्हा तिची नजर एका तरुण मुलावर पडली. त्याचे नाव राहुल होते. राहुल एका मध्यमवर्गीय कुटुंबातील होता आणि तो एका सॉफ्टवेअर कंपनीत काम करत होता. तो देखील भगवान शिवचा भक्त होता आणि कामाच्या धावपळीतून वेळ काढून मंदिरात येत असे. राहुलचा स्वभाव शांत आणि मनमिळाऊ होता आणि त्याच्या बोलण्यात एक प्रकारची स्पष्टता असे. अंकिताने राहुलला पहिल्यांदा पाहिले तेव्हाच त्याच्यातील साधेपणा आणि देवाप्रती असलेली श्रद्धा तिला जाणवली. तो इतर आधुनिक तरुणांसारखा दिखाऊ नव्हता. त्याच्या वागण्यात एक प्रकारची सहजता आणि नम्रता होती. हळूहळू अंकिता आणि राहुलची मंदिरात भेट होऊ लागली. सुरुवातीला केवळ मंदिरातील धार्मिक वातावरणावर आणि सामान्य गोष्टींवर त्यांचे बोलणे व्हायचे, पण हळूहळू त्यांच्यात मैत्रीचे एक हळूवार नाते तयार झाले. दोघेही एकमेकांसोबत मंदिरात आणि कधीकधी मंदिराबाहेर देखील वेळ घालवू लागले. आधुनिक जीवनातील धावपळीत त्यांना एकमेकांच्या सहवासात शांतता आणि दिलासा मिळत असे. अंकिता राहुलच्या साधेपणाने आणि प्रामाणिकपणाने खूप प्रभावित झाली होती, तर राहुल अंकिताच्या शांत स्वभावाने आणि तिच्यातील आध्यात्मिक ज्ञानाने मोहित झाला होता. अंकिताचे विचार नेहमी सकारात्मक असत आणि तिच्या बोलण्यात एक प्रकारची प्रेरणा असे. राहुलला तिच्यासोबत बोलताना एक वेगळीच ऊर्जा आणि आनंद मिळत असे. अनेक भेटी आणि संवादातून त्यांच्या मैत्रीने हळूहळू प्रेमाचे रूप घेतले. एके दिवशी अंकिताने आपल्या भावना राहुलसमोर व्यक्त केल्या. थोडी संकोचली, पण तिने त्याला स्पष्टपणे सांगितले की तिच्या मनात त्याच्याबद्दल केवळ मैत्रीची भावना नाही, तर त्याहून अधिक काहीतरी आहे. राहुलला क्षणभर आनंद झाला. त्याला वाटले की त्याचे स्वप्न साकार झाले आहे. एका साध्या पार्श्वभूमीतून आलेल्या त्याला अंकितासारखी चांगली मुलगी जीवनसाथी म्हणून मिळेल, हे त्याने कधी विचारले नव्हते. अंकिताच्या डोळ्यांतील प्रेम आणि तिच्या शब्दांतील सच्चाई त्याला जाणवली आणि त्यानेही आपल्या मनातले प्रेम तिच्यासमोर कबूल केले. त्या दिवसापासून त्यांचे नाते अधिक घट्ट आणि सुंदर बनले. दोघांनाही हे जाणवले की त्यांचे प्रेम केवळ दोन व्यक्तींमधील आकर्षण नाही, तर ते त्यांच्यातील समान श्रद्धा आणि आध्यात्मिक विचारांमुळे अधिक मजबूत झाले आहे. त्यांनी आपले हे प्रेम भगवान शिवाच्या चरणी समर्पित करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी एका साध्या पण सुंदर समारंभात लग्न केले. मंदिरातील शांत वातावरणात दोघांनी एकमेकांना जीवनसाथी म्हणून स्वीकारले. त्यांच्या चेहऱ्यावर प्रेम आणि समाधानाचे तेज स्पष्ट दिसत होते. अंकिता आणि राहुलचे नवीन आयुष्य लग्नानंतर अंकिता आणि राहुल आपल्या आधुनिक घरात आनंदाने राहू लागले. दोघांनीही आपल्या व्यस्त जीवनातून वेळ काढून अध्यात्माला आणि एकमेकांना महत्त्व देण्याचा निर्णय घेतला होता. अंकिताला नेहमीच इतरांना मदत करण्याची आणि सकारात्मक वातावरण निर्माण करण्याची इच्छा होती, तर राहुलला शांतपणे विचार करणे आणि नवनवीन गोष्टी शिकणे आवडत असे. दोघांनी मिळून आपल्या घराच्या एका कोपऱ्यात एक छोटासा पूजा कक्ष तयार केला, जिथे ते दोघेही नित्यनियमाने प्रार्थना आणि ध्यान करत असे. अंकिता अनेकदा राहुलचे आभार मानत असे की त्याने तिच्या जीवनात आनंद आणि स्थिरता आणली. राहुल देखील अंकिताला आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी भेट मानत असे. तिच्यामुळे त्याच्या जीवनात एक प्रकारची सकारात्मकता आणि प्रेरणा आली होती. ते दोघेही मिळून आपल्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबातील सदस्यांना मदत करण्यासाठी नेहमी तयार असत. अंकिता आपल्या समजूतदारपणाने आणि मदतीच्या वृत्तीने लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असे, तर राहुल आपल्या ज्ञानाने आणि कौशल्याने अनेकांना मार्गदर्शन करत असेल. त्यांचे साधे आणि प्रेमळ जीवन पाहून त्यांचे कुटुंबीय आणि मित्र त्यांना आदराने आणि स्नेहाने बघत असत. एके दिवशी अंकिताने राहुलला आपली एक इच्छा सांगितली. तिला एक आधुनिक आध्यात्मिक केंद्र सुरू करायचे होते, जिथे शहरातील लोक आपल्या धावपळीच्या जीवनातून थोडा वेळ काढून शांतता अनुभवू शकतील, ध्यान करू शकतील आणि आपल्या जीवनातील तणाव कमी करू शकतील. राहुलला अंकिताचा हा विचार खूप आवडला. त्यालाही नेहमी असे वाटायचे की आधुनिक जीवनात लोकांना अध्यात्माची आणि शांततेची खूप गरज आहे. त्यानंतर अंकिता आणि राहुल दोघांनी मिळून एका योग्य जागेच्या शोधास सुरुवात केली. त्यांनी आपल्या परिचितांची मदत घेतली आणि शहराच्या थोड्या शांत आणि निसर्गरम्य भागात एक आधुनिक आध्यात्मिक केंद्र उभे केले. केंद्रात एक मोठे ध्यान केंद्र होते, जिथे शांतपणे योगा आणि ध्यान करता येत होते. तसेच चर्चासत्रे आणि कार्यशाळा घेण्यासाठी आधुनिक सुविधांनी युक्त सभागृह देखील तयार करण्यात आले होते. केंद्र सुरू झाल्यावर अंकिता आणि राहुल यांनी तिथे नियमितपणे ध्यान आणि योग वर्ग घेणे सुरू केले. हळूहळू शहरातील अनेक लोक त्यांच्या केंद्रात येऊ लागले. अंकिता आपल्या ज्ञानाने आणि अनुभवाने लोकांना जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी मार्गदर्शन करत असे, तर राहुल केंद्राची व्यवस्था आणि आलेल्या लोकांची काळजी घेत असे. त्यांच्या केंद्रात येणाऱ्या लोकांना एक नवी ऊर्जा आणि सकारात्मकता मिळत असे. अंकिता आणि राहुलचे प्रेमळ आणि समर्पित वर्तन पाहून अनेक तरुण त्यांच्या शिकवणीने प्रभावित झाले आणि त्यांनीही आपल्या जीवनात संतुलन आणि अध्यात्माला महत्त्व देण्यास सुरुवात केली. अंकिता आणि राहुलचे जीवन आधुनिक जगात प्रेम आणि अध्यात्माचा एक सुंदर समन्वय साधणारे उदाहरण बनले. त्यांचे प्रेम केवळ दोन व्यक्तींना एकत्र आणणारे नव्हते, तर ते अनेक लोकांच्या जीवनात शांतता, प्रेरणा आणि आनंदाचा मार्ग दाखवणारे ठरले. त्यांची कथा हे शिकवते की आधुनिक जीवनातही प्रेम आणि श्रद्धा एकत्र येऊ शकतात आणि जेव्हा दोन माणसे एकमेकांना समजून घेतात आणि सकारात्मक जीवन जगण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा त्यांचे नाते अधिक अर्थपूर्ण आणि आनंदी होते. अंकिता आणि राहुलची ही आधुनिक प्रेमकथा अनेक पिढ्यांना प्रेम, समजूतदारपणा आणि आध्यात्मिकतेचा संदेश देत राहील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.